आज गल्लीबोळात उघडलेली ही काचेची दुकाना म्हणजे काचेतले केक म्हणजेच मुलांका खरो केक वाटता, पण आमच्या जमान्यातलो काकडीचो केक म्हणजे धोंडास आज आम्ही मुलांका करून दिलो. यात काकडी, बडीशेप, जिरा, हळद, वेलची याचा चांगला मिक्सरवर वाटप करून घेतला आणि नंतर कापलेला गूळ याच्यासोबत चांगला भाजून घेतला. त्याच्यानंतर शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे अख्खे त्याच्यात मिक्स केले. त्याच्यानंतर खोबरा, ओला खोबऱ्याचो किस चांगलो वाटून त्यामध्ये मिक्स केलो. नंतर आईन पाठवलेल्यान काजीचे गरव त्याच्यात मिक्स केलो. नंतर भाजलेलो रवो टाकून ह्या सगळा मिश्रण आम्ही जवळजवळ 15 मिनटं तव्यावर तापवलाव आणि ह्या मिश्रण तूप लावलेल्या ह्या टोपामध्ये चांगला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून आमचो ह्यो काकडीचो केक आता तयार झालो हा. मुलांनी सांगल्यानी आमका आता काचेतले केक नको, आता ह्योच केक पप्पा तुम्ही बनवा. तेव्हा मुलांनो तुम्ही आता सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.